बडनेरा शहरात दसऱ्याच्या उत्सवानिमित्त बडनेरा शहर ब्लॉक काँग्रेसच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिन, राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचा त्रिवेणी संगम शहीद स्मारकावर आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून इतिहास आणि राष्ट्रनिष्ठेची जाणीव करून दिली.
बडनेरातील शेळी स्मारक येथील शहीद स्मारकावर आयोजित या विशेष कार्यक्रमाचे आयोजन बडनेरा शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय बोबडे यांनी केले होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली.
भारत माता की जय! भारत माता की जय! राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय! राष्ट्रपिता महात्मा गांधी की जय!
यावेळी सफाई कामगार किशोर प्रधान आणि दीपक पाटील यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच हाजी नूर यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धम्मदीक्षेबाबत मनोगत व्यक्त केले. तर राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनचरित्रावर विशेष प्रकाश टाकला गेला. कार्यक्रम राष्ट्रगीतेच्या मंत्रोच्चारानंतर यशस्वीरित्या संपन्न झाला.
वतीने महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचा कार्यक्रम, तसेच बाबासाहेबांनी आम नागपूर येथे जे धम्मचक्र प्रवर्तक दिनाची स्थापना दिनाच्या निमित्तानं या तिन्ही महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो.
थांबा थांबा.
तिन्ही पुरुषांविषयी जेवढी माहिती सांगाल तेवढी अपुरी पडते. बोबडेजी, नूरभाई झोंबाडे यांनी त्यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती दिलेलीच आहे आणि आपण सर्वजण वारंवार या पुरुषांचे कार्यक्रम आयोजित करतो. त्यांचा अनुभव आपल्या पाठीशी असल्यामुळे आणि त्यांचं कार्य आपल्या निदर्शनात असल्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण करावं तरच खरं तर त्यांना आदरांजली होईल. शास्त्रीजींचा एक प्रसंग सांगतो की शास्त्रीजी एका राज्याचे गृहमंत्री असताना त्यांचा निकटचा मित्र त्यांना भेटायला आला. आहात ही एक अडचण आहे, आपण राज्याचे गृहमंत्री आहात, तेव्हा माझी विनंती आहे की माझ्या मुलाची आपण शिफारस करावी. शास्त्रीजींनी संयमाने उत्तर दिलं की मी तुमच्या मुलाची उंची वाढवू शकत नाही.
या कार्यक्रमातून बडनेरातील नागरिकांनी इतिहासाची आणि राष्ट्रनिष्ठेची जाणीव करून दिली. धम्मचक्र प्रवर्तन दिन, महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे या संमेलनाद्वारे योग्य सन्मान करण्यात आला.